बालभारती कथा विश्व. छान अशी कविता आईच्या कुशीत. आईच्या कुशीत जगले निवांत, कधी न भासली कशाचीच भ्रांत. आईच्या कुशीत जगले निवांत, कधी न भासली कशाचीच भ्रांत. आईच्या गोष्टीत वात्सल्य उफाळे, हसत जगावे त्यातून शिकले. आईच्या गोष्टीत वात्सल्य उफाळे, हसत जगावे त्यातून शिकले. आईचे शिक्षण शाळेहून मोठे, अडले ना काही जीवनाच्या वाटे. आईचे शिक्षण शाळेहून मोठे, अडले ना काही जीवनाच्या वाटे. आईच्या वाणीत प्रेम दरवळे, भोवतीचे जग सारे सुखावले. आईच्या वाणीत प्रेम दरवळे, भोवतीचे जग सारे सुखावले. आईच्या छायेत काळजी नुरली, शिकवली तिने माणुसकी भली. आईच्या छायेत काळजी नुरली, शिकवली तिने माणुसकी भली. आईचे प्रेम, त्याच्या बाळाविषयीची माया या कवितेतून आपल्याला दिसून येते. ही कविता तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.